युवानेते इंद्रजितदादा घाटे यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड. सांगली जिल्ह्याचे उदयोन्मुख युवा नेतृत्व, सामाजिक, शैक्षणिक आणि युवकांच्या प्रश्नांसाठी लढणारे नेते इंद्रजितदादा घाटे यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. याबाबत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा जयदीपभाई कवाडे यांच्या स्वाक्षरीने ही निवड करण्यात आली. मुंबईत त्यांना नियुक्तीपत्र आणि जाहीर सत्कार करण्यात आला. युवा नेते इंद्रजितदादा घाटे यांनी सामाजिक आणि रिपब्लिकन चळवळीत सक्रिय आहेत. या अगोदर त्यांनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या युवक आघाडीच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या मुख्य प्रवाहात आणून राज्याच्या उपाध्यक्षपदाची मुख्य जबाबदारी सोपवित असल्याचे यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली आहे. तर त्यांना पुढील राजकीय सामाजिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.